रावण पूर्वजन्मी कोण होता? ऋषी विश्रावा आणि राक्षसी कैकसी यांचा मुलगा रावण याला अनिती, अनाचार, दंभ, काम, क्रोध, लोभ, अधर्म आणि वाईटपणाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे लोक त्यांचा तिरस्कार करतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, दशानन रावणमध्ये कितीही राक्षसत्व असले तरीही त्याच्या गुणांकडे दुर्लक्ष करून चालत नाही. असं मानलं जातं की हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू यांनी दुसऱ्या जन्मामध्ये रावण आणि कुंभकर्णाच्या रूपामध्ये जन्म घेतला. अशुभ वेळी गर्भधारणा केल्यामुळे कैकसीला रावणासारखा मुलगा मिळाला. रावणाच्या रूपामध्ये जन्म घेण्याच्या मागे एक इतिहास आहे, ज्यामध्ये असं म्हटलं जातं की रावण आणि कुंभकर्ण दोन्ही भाऊ भगवान विष्णूंचे द्वारपाल होते, ज्यांचं नाव जय आणि विजय होतं. ज्यावेळी भगवान विष्णू यांच्या दर्शनासाठी सनतकुमार नावाचे ऋषी तेथे आले. सनतकुमार हे ब्रह्मदेवांचे मानसपुत्र होते. सनतकुमार हे भगवान विष्णूंचं दर्शन घेण्यासाठी तेथे आले होते, तेव्हा जय विजयने त्यांना थांबवले. ते पाहून सनतकुमार ऋषींना राग येतो आणि ते दोन्ही भावांना शाप देतात की ते दोन्हीही राक्षस बनतील व मृत्यूलोकात जातील. हे ऐकून दोन्हीही भाऊ ऋषींची क्षमा मागू लागतात, पण ऋषींनी त्यांचे काहीही ऐकून घेतले नाही. त्याचवेळी भगवान विष्णू तेथे येतात आणि म्हणतात की या दोघांची चूक झाली आहे. या चुकीसाठी या दोघांना इतकी मोठी शिक्षा देऊ नका. तुम्ही या दोघांना माफ करा. पण विष्णूंचं बोलणं ऐकून ऋषी त्यांच्या बोलण्याची तीव्रता कमी करतात आणि म्हणतात की तुम्हाला या तीन जन्मामध्ये राक्षस योनीमध्ये जन्म घ्यावा लागेल आणि लक्षात ठेवा, भगवान विष्णू यांच्या अवताराकडून तुमचा मृत्यू निश्चित आहे, असे ऋषींनी सांगितले. तसेच दोघांनीही राक्षस योनीमध्ये तीनदा जन्म घेतला. यामध्ये पहिला जन्म हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू राक्षसाच्या रूपामध्ये झाला. दुसरा जन्म रावण आणि कुंभकर्ण आणि तिसरा जन्म शिशुपाल आणि दंतवक्रच्या रूपामध्ये झाला. रावण एक बुद्धिजीवी आणि शक्तिशाली होता. त्याचबरोबर तो एक शिवभक्त देखील होता. त्याच्या शिवभक्तीची चर्चा सगळीकडे होत असे. भगवान शिव यांच्या भक्तीमध्ये रावण इतका मग्न होता की तो त्याच्या देवापासून एक क्षणही दूर राहू शकत नसे. त्यामुळे तो भगवान शिव यांना त्याच्याबरोबर नेण्यासाठी कैलास पर्वतावर पोहोचला. तेथे जाऊन तो प्रभूंना म्हणाला की मी तुम्हाला नेण्यासाठी येथे आलो आहे. आता तुम्ही माझ्याबरोबर लंकेमध्ये राहा. हे ऐकून भगवान शिव जाण्यासाठी तयार झाले नाही. तेव्हा रावण म्हणाला, जर तुम्ही जाण्यासाठी तयार झाले नाही तर मी कैलास पर्वत उचलून लंकेमध्ये घेऊन जाईल. तेव्हा तुम्हाला तेथे माझ्याबरोबर राहावंच लागेल. असं म्हणून रावणाने कैलास पर्वत त्याच्या हातामध्ये उचलला.
तेव्हा हे सगळं पाहून भगवान शिव यांना त्यांच्या पायाचा अंगठा कैलास पर्वतावर ठेवला. त्यामुळे पर्वताचा भार रावणाला सहन झाला नाही आणि त्याचा हात पर्वताखाली दाबला गेला आणि तो वेदनेने ओरडू लागला. एवढ्या वेदना होऊनही रावणाने भक्ती मात्र सोडली नाही आणि तो जोरजोरात शिवतांडव करू लागला. हे पाहून भगवान शिव यांना आश्चर्य वाटले आणि ते म्हणाले, एवढ्या वेदना होत असूनही तू शिवतांडव कसे करू शकतो? मी खुश झालो आहे आणि तुझी ही भक्ती पाहून मी आजपासून तुझे नाव रावण ठेवतो. रावणाची शिवभक्ती येथेच संपली नाही. भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांनी एक यज्ञ केला आणि यज्ञामध्ये त्यांनी एका डोक्याचे बलिदान देण्यासाठी विचार केला आणि रावणाने त्याचं एक एक डोकं कापून यज्ञामध्ये समर्पित केलं. आपल्या भक्ताची अशी भक्ती पाहून भगवान शिव यांना राहवले नाही आणि त्यांना रावणासमोर प्रकट व्हावेच लागले. भगवान शिव रावणाला म्हणाले की मी तुझ्या भक्तीने खूप प्रसन्न झालो आहे. तुझ्यासारख्या भक्ताने आजपर्यंत पृथ्वीवर जन्म घेतला नसेल आणि घेणारही नाही. रावण, तू एक शिवभक्त नाही तर एक सगळ्यात मोठा ज्ञानी, बहुविद्यांचा माहिती असलेला आहेस. तू एक राक्षस असल्याबरोबरच एक महान पंडित सुद्धा आहे. तुझ्या ज्ञानाबरोबर मोठमोठे देवता सुद्धा मान झुकवतील. तुझ्या या भक्तीने आनंदित होऊन मी तुला चंद्रहास खडक प्रदान करतो. रावणाची भगवान शिव यांच्या प्रती असलेली भक्ती इतकी जास्त होती की त्याने त्यांच्या ज्ञानाच्या बळावर रावण शिवतांडव स्तोत्राची रचना केली. त्याचबरोबर रावणाने त्यांच्या ज्ञानाच्या बळावर लाल किताब रुद्रवीणाची रचनासुद्धा केली, जी देवी सरस्वतींच्या हातामध्ये दिसते. रावणाला सगळेजण अहंकारी व्यक्तीच्या नावाने ओळखतात, पण हे पूर्ण सत्य नाही. तो एक विनम्र व्यक्ती होता. याचे एक उदाहरण असे आहे की रावण आणि भाऊ बिभीषण कुंभकर्ण यज्ञ करत होते. त्यावेळी तेथे ब्रह्मदेव आले. कुंभकर्णाला म्हणाले की तुझ्या तपश्चर्येने मी प्रसन्न झालो आहे. बोला, तुम्हाला काय पाहिजे? तेव्हा कुंभकर्णाने निद्रासन मागितले. कुंभकर्णाच्या जिभेवर देवी सरस्वती असल्यामुळे त्याने इंद्रासनऐवजी निद्रासन मागितले. त्यामुळे तो झोपत असे. हे पाहून रावणाला खूप दुःख झाले आणि त्याने त्यांच्या भावाची वरदानाची तीव्रता कमी करण्यासाठी कठोर तपश्चर्या करायला सुरुवात केली. त्यानंतर ब्रह्मदेवांनी प्रसन्न होऊन रावणाला परत दर्शन दिले आणि रावण ब्रह्मदेवांना म्हणाला, तुम्ही माझ्या भावाला असे वरदान का दिले? अशा प्रकारे आयुष्यभर झोपून राहिला तर तो एक मृत व्यक्तीप्रमाणे त्याचे आयुष्य व्यतीत करेल. कृपा करून तुम्ही ते वरदान परत घ्या. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हे वरदान परत घेऊ शकत नाही, पण मी या वरदानाची वेळ कमी करेल. कुंभकर्ण वर्षामध्ये फक्त 6 महिने झोपू शकेल. असे झाल्यानंतर तो त्याची सगळी कामे करू शकतो आणि त्यानंतर तो परत 6 महिन्यासाठी झोपेल.
अशीच रावणाने त्याच्या आयुष्यभरमध्ये खूप चांगली कामे केली आहेत, जी त्याची विनम्रता दाखवतात. तसेच आपल्या बहीण शूर्पणखाचा बदला घेण्यासाठी त्याने माता सीतेचं हरण केलं, जी रावणाच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती आणि त्याच्या मृत्यूचे कारण सुद्धा बनली. पण अशा वेळी सुद्धा रावणाने त्याची विनम्रता सोडली नाही. माता सीतेला लंकेत ठेवून सुद्धा त्याने माता सीतेला कधीच हात लावला नाही. पण बहीण शूर्पणखेचा अपमानाचा बदला घेण्यामुळे ही गोष्ट रावण आणि श्रीरामांच्या युद्धापर्यंत पोहोचली. तेव्हा युद्धाचा एक दिवस आधी भगवान श्रीराम यांनी एक यज्ञ केला होता. यामध्ये एका पंडिताची गरज होती. हा यज्ञ पूर्ण करण्यासाठी एक महान व्यक्तीची गरज होती, जो सगळ्या विद्यांमध्ये परिपूर्ण असेल. भगवान श्रीरामांकडून शिवपूजा करण्याचे निमंत्रण मिळाल्यानंतर रावण नकार देऊ शकला नाही आणि तो भगवान श्रीराम यांच्या यज्ञ संपन्न करण्यासाठी त्यांच्याजवळ पोहोचला. यज्ञ संपन्न झाल्यानंतर भगवान श्रीराम रावणाकडून आशीर्वाद मागतात आणि म्हणतात की मला आशीर्वाद द्या की मी या युद्धामध्ये विजय प्राप्त करू शकेल. रावण आशीर्वाद देतो, तथास्तु म्हणतात. तेव्हा रावण हे माहिती असतं की भगवान श्रीराम यांना आशीर्वाद देऊन आपण आपल्या पराजयाची कामना करत आहोत, पण आपला अहंकार दूर ठेवून विनम्र राहिला. रावणाच्या मृत्यूच्या वेळी भगवान श्रीराम लक्ष्मणाला म्हणतात की या जगातील नीती, राजनीती आणि शक्तीचा महान पंडित मृत्यू पावत आहे. त्याच्याजवळ जा आणि आयुष्याचे ज्ञान घे, जे कोणी दुसरे देऊ शकत नाही. आपल्या मोठ्या भावाचा सल्ला ऐकून लक्ष्मण रावणाजवळ आयुष्याचे ज्ञान घेण्यासाठी जातात. लक्ष्मणाला आपल्याजवळ येताना पाहून रावण आपल्या जीवनाचे ज्ञान लक्ष्मणाला सांगतात.
1. आयुष्यामध्ये शुभ काम जितक्या लवकर होत असेल तेवढ्या लवकर करून घ्यावे आणि अशुभ गोष्टी जेवढ्या टाळू शकाल तेवढ्या टाळाव्या. मी भगवान श्रीरामांना ओळखू शकलो नाही आणि त्यांना शरण येण्यास वेळ लागला, त्यामुळे माझी ही दशा झाली आहे. 2. आपल्या शत्रूला कधीही आपल्यापेक्षा कमी समजू नका. मी ही चूक केली. मी ज्यांना साधारण मनुष्य आणि वानर समजलो त्यांनी माझी पूर्ण सेना नष्ट केली. 3. आपल्या जीवनाचे रहस्य कधीही कोणाला सांगू नये. इथे सुद्धा मी एक चूक केली, कारण मी माझ्या मृत्यूचे रहस्य बिभीषणला सांगितले होते. असे बोलून एका अशा व्यक्तीने त्याच्या प्राणांचा त्याग केला. त्याने त्याच्या जीवन काळामध्ये स्वतःला प्रत्येक कामामध्ये पुढे ठेवले, मग ते कोणालाही ज्ञान देणे असो किंवा कोणाकडून ज्ञान घेणे असो. स्वतःला प्रत्येक गुणामध्ये रावणाने परिपूर्ण केले होते, पण आपला अहंकार आणि माता सीतेचे हरण या कारणामुळे त्याला त्याचे प्राण गमवावे लागले. जर रावणाने कठोर तपश्चर्येने त्याच्या 10 डोक्यांच्या बुद्धीचे सार्थक आणि योग्य वापर केला असता तर कदाचित इतिहासामध्ये त्याच्या प्रचंड बुद्धिमत्तेमुळे अमर झाला असता आणि लोकांनी त्याचा तिरस्कार केला नसता तर त्याची पूजा केली असती. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.